नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री मधुकर भाऊ हटकर, गाव कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांचा आपण हा सध्या डाळिंबाचा जो प्लॉट बघतोय, जवळपास हा या झाडाने अठरा महिने पूर्ण केलेले आहे. मागील एक तीन चार महिन्यापासून आपण शेतकरी बांधव किंवा डाळिंब उत्पादक कोणकोणते कामं न केल्यामुळे काय लाय काय लॉस होतो त्याबद्दलचा हा व्हिडिओ असेल. ज्यावेळेस आपल्याला बाग धरायची तयारी करत असतो आपण तीन चार महिन्यापासून म्हणा किंवा सहा महिन्यापासून जे पोटातले जे शूट निघतात ते शूट हे वेळोवेळी काढणं गरजेचे आहे. या शेतकरी बांधवांनी कोणतेही शूट हे काढलेले दिसत नाही, आपण हे व्हिडिओमध्ये बघू शकता. तर ही चूक करू नये. ज्यावेळेस ही शूट हे मोठ्या प्रमाणामध्ये येतात ते आपण जर काढले नाही ते शूट हे अंगठ्यापेक्षा जाड होऊन जातात. नंतर कालांतराने जे आपण अन्नद्रव्य व्यवस्था आपण ड्रिपच्या माध्यमातून म्हणा किंवा बेसल डोसमधून जे आपण बेसल डोस खतं देत असतो ते शूट हे मॅक्सिमम खाऊन जातात. आणि जी माल देणारी जी काडी आहे किंवा माल किंवा खोड जे आपल्याला बनवायचं आहे मनगटापेक्षा जाड, तर ते आपल्या पाहिजे त्या प्रमाणामध्ये बनत नाही. तर शेतकरी बांधवांनी शूट हे वेळोवेळी काढणं हे गरजेचं आहे, नंबर एक. नंबर दोन, आता आपण डिसेंबर आंब्या बहाराची तयारी करणार आहेत. वसंत बहाराची तयारी करत असताना आपण खड्डे करून शेणखत हे भरलेले आहे. या भाऊंनी आता शेणखत हे भरलेले आहे मागील एक आठ दहा दिवसापूर्वी आणि यावरती बेसल डोसेस हे पडणार आहे. ज्यावेळेसही आपल्याला बाग हे धरायचे आहेत तर त्यावेळेस आपण शेणखताचा वापर हा थोडा कमी करावा असं मला वाटतं. आपल्याला काडी स्टोरेज करण्याच्या दृष्टिकोनाने मागील एक तीन चार महिन्यापासून भरपूर वेळ होता, त्या दरम्यान आपण शेणखताचा पुरवठा हा मोठ्या प्रमाणामध्ये जर केला असता तर काडी आपली अंगठ्यासारखी ही फुगली असते. तर त्यामुळे शेणखताचा वापर हा थोडासा बाग धरण्याच्या वेळेस कमी करावा असं मला वाटतं. ज्यावेळेसही आपण रापलेलं शेणखत हे टाकून देत असतो, शेणखत टाकल्यानंतर आपण छाटणी घेतल्यानंतर बागेला चांगलं पाणी देणार आहेत एक दोन वेळेस म्हणा, आणि पाणी दिल्यानंतर काय होतं की शेणखतामध्ये रापलेल्या शेणखतामध्ये सेंद्रिय खताचं प्रमाण जास्त असल्यामुळे पांढऱ्या मुळीला चालना ही मोठ्या प्रमाणात मिळते. एकदा तुमची पांढरी मुळी ॲक्टिवेट झाली आणि ज्या ठिकाणी आपण टॉपिंग घेतलेली आहे त्या ठिकाणी फूट ही जास्त निर्माण होते, झाड हे आपलं शाकीय अवस्थेत जाऊ शकतं. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये लैंगिक अवस्था ही पस्तीस दिवस, चाळीस दिवस, पंचेचाळीस दिवसामध्ये प्राप्त होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण पानगळ ही घेत असतो आणि चांगला सूर्यप्रकाश असेल, वातावरण चांगलं असेल तर आपले प्लॉट हे बावन्न ते पंचावन्न दिवसात हे सेट झाले पाहिजे. त्यामुळे वेळेवरती शेणखत लावणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आपल्याकडे मागील जून महिन्यापासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या दरम्यान भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्या दरम्यान आपल्याकडनं शेणखत ल लावल्यामुळे आपली जी काडी आहे ही मेन ही काडी थोडीशी बारीक राहून गेलेली आहे. की आपण थोडंसं प्रवाहाच्या विरुद्ध काही गोष्टी बोलत असतो, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस बागे धरायचे असतात योग्य वेळेस योग्य स्टेजेस जर आल्या ना तर आपल्याला आनंद किंवा खुशी होत असते. पण ज्यावेळेसही आपण चुकीचे कामं हे करत असतो ना त्यावेळेस आपल्याला दुःख होतं आणि ते दुःख न भरून निघण्यासारखं आहे, कारण की आपण भांडवल हे ओतलेलं असतं. तर इथून पुढे पंधरा वीस दिवस आपले वसंत बहाराचे जे शेतकऱ्यांना पानगळ किंवा छाटणी घ्यायची आहे तर पंधरा वीस दिवस आपले बाकी आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण शेवटचे स्प्रे हे घेणं गरजेचे आहे. त्यामध्ये श्री प्लॅटिनो, एम एस के, न्यूट्रिक्स रेड, कोलार, झिरो बावन्न चौतीस सारख्या औषधांचा वापर केल्यास नक्की आपल्या काडीमध्ये फुगवणही होईल. काडीमध्ये फुगवण झाली म्हणजे पानगळ मारल्यानंतर छाटणी घेतल्यानंतर गर्भधारणा ही चांगली होईल आणि गर्भधारणा चांगली झाली तर बरोबर पस्तीसाव्या दिवशी चाळीसाव्या दिवशी अंगठ्यासारखी मादी ही निघेल. तर तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की डाळिंब या पिकामध्ये योग्य वेळेस योग्य कामं करणं हे गरजेचं आहे, शूट काढणं हे गरजेचं आहे. शेणखताचे आपल्याला ला लावायचं कधी आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये आपण C S to N ratio सुद्धा मेंटेन करून घ्यावा. C S to N ratio म्हणजे कार्बन एस टू नत्राचं जे गणित आहे हे ट्वेंटी एस टू वन असायला हवं. बऱ्याचशा वेळेस काय होतं की शेणखतामध्ये आपण भुस्सा म्हणा, काडी कचरा म्हणा किंवा मुरघास म्हणा की आपण जनावरांना जे खाऊ घालत असतो तेच आपण शेणखताच्या डेपोमध्ये टाकून देत असतो. त्यामुळे त्या शेणखताचा जो नत्राचा जो रेशो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढून जातो आणि त्यामुळे आपले झाड हे शाकीय अवस्थेमध्ये जात असतं. त्याच्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये शेणखत टाकल्यानंतर कर्बच हा निर्माण झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण शेणखताचं बेड म्हणा, प्रिपरेशन हे करायला हवं. तर तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आता शेवटचे दिवस हे चालू झालेले आहेत. शेवटचे दोन दोन तीन तीन स्प्रे काडी स्टोरेजच्या हिशोबाने आपल्याला घेणे आवश्यक आहे असे मी या व्हिडिओमधून सूचित करेन. आभारी.